नमस्कार मित्रांनो, तुमचं KalpVrush YouTube चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कोलंबी मसाला. तुमच्या घरातली मोठी माणसं काय, लहान मुलंसुद्धा बोटं चाटून खातील एवढी टेस्टी ही रेसिपी बनते. चला तर मग ह्या रेसिपीसाठी काय काय साहित्य लागतं ते आपण बघूया. सगळ्यात पहिले कोलंबी आपल्याला चांगली धुवून स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यानंतर कढीपत्ता, घरगुती वाटण, या वाटणामध्ये भाजलेलं खोबरं, अद्रक, लसूण, खडा मसाला आणि मिरची एवढं सगळं आहे. त्यानंतर लाल तिखट, हळद, लसूण, कोथिंबीर, टोमॅटोची पेस्ट, अद्रक लसूण मिरचीची पेस्ट, जिरं, मोहरी, हिंग आणि मीठ. आणि कोलंबीची आपल्याला साल काढायची नाहीये, त्यामुळे कोलंबीची ग्रेव्ही टेस्टी लागते. आता आपण जाऊया कृतीकडे. सगळ्यात आधी आपल्याला गॅसवर पॅन ठेवायचा आहे. त्यामध्ये दोन चमचे ऑइल ॲड करायचं आहे. ऑइल आपलं चांगलं तापलं का त्यामध्ये आपल्याला जिरं, मोहरी आणि हिंग ॲड करायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यात कढीपत्ता ॲड करायचा आहे आणि चांगलं परतळून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपल्याला अद्रक लसूण मिरचीची पेस्ट ॲड करायची आहे. आता एक वाटी लसूण ॲड करून चांगलं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यात घरगुती वाटण ॲड करायचं आहे. वाटणाला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतळून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपल्याला टोमॅटोची पेस्ट ॲड करायची आहे. कोणतीही ग्रेव्ही बनवताना त्यात टोमॅटोची पेस्ट ॲड करा, त्यामुळे ग्रेव्हीला कलर छान येतो. आता आपल्या ग्रेव्हीला चांगलं तेल सुटलं आहे. आता आपल्याला त्यात दोन चमचे मसाला ॲड करायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद ॲड करा. ग्रेव्हीमध्ये कोलंबी ॲड करून चांगलं परतळून घ्या. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करा आणि अर्धा कप पाणी ॲड करून चांगलं मिक्स करून घ्या. आता आपल्याला झाकण ठेवून ही कोलंबी दहा मिनिटं चांगली शिजवून घ्यायची आहे. आता आपली कोलंबी चांगली शिजली आहे. आता त्यावरती कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्या. एका प्लेटमध्ये ही कोलंबी आपण काढून घेऊया. आपली मसाला कोलंबी म्हणजेच प्रॉन्स मसाला रेडी आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय.